नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बनावट कागदपत्रे तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणे नगर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचं निदर्शनास आल्यानंतर ठाणे नगर पोलिसांनी हुसेन अन्सारी, वयवर्ष सेहेचाळीस, यांच्यासह पाच आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये दाखल असलेल्या विनयभंग, मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यात रमेश यादव हा न्यायबंदी आहे. त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयात रमेशने जामिनीसाठी अर्ज केला होता. त्यांच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी याची जामीनची बनावट कागदपत्र तयार करून त्यास ठाणे न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आले. हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह इतर कलमान्वये तीन जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या पथकाने तपासादरम्यान न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर झालेले हुसेन अन्सारी आणि त्यांचा साथीदार इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट या दोघांना बारा जून रोजी अटक केली. सखोल चौकशीमध्ये अस्लम नूर मोहम्मद मंसुरी, हब फोरॅक्स अँड कम्युनिकेशनमधील मेहताब हेंदर नसीम नकवी आणि त्याचा मेहुणा मेहंदी हसन उर्फ आसिफ यांची नावं समोर आली. आसिफच्या मदतीनं झेरॉक्स दुकानातील कम्प्युटरमध्ये अन्सारी यांच्या नावाचे बनावट आधार कार्ड, इंटरनॅशनल एअर कंडिशनर कंपनीचे ओळखपत्र, पगार पावत्या, रेशन कार्ड तयार करून ठाणे जिल्हा न्यायालयात जामीनदार एजंट म्हणून काम करणाऱ्या इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट यांच्या मदतीनं वारसी याला न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर केले होते. यानंतर ठाणे नगर पोलिसांनी त्याचा पर्दाफाश केला आहे.
पण ठाणे नगर पोलीस स्टेशन येथे तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला एक गुन्हा दाखल केला होता. गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस. याच्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे- जे अधीक्षक आहेत त्यांनी गुन्हा दाखल केला होता. तर अ, या कोर्टामध्ये स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जे वागळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता, सदोतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, भादवी कलम तीनशे शहात्तर आणि इतर कलमान्वये दाखल होता. या गुन्ह्यातील जे न्यायबंदी आरोपी होता रमेश सत्यनारायण यादव याच्या जामिनाकरता हुसेन वारसी अन्सारी यांनी जा, जामिनाची बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण आतापर्यंत एकूण पाच आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये आरोपी हुसेन वारसी अन्सारी मुंब्रा हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून स्वतः हजर राहिलेला आहे. याच्यामध्ये एजंट इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याने एजंट म्हणून काम केलेलं आहे. अस्लम मोहम्मद मंसुरी याने बनावट कागदपत्र यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आरोपी क्रमांक चार आणि पाच मेहताब हैदर नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ याने बनावट कागदपत्र तयार करून दिली आहेत. तर आतापर्यंत आपण जे आरोपी आहेत त्यांनी तयार केलेलं बनावट ration card, Aadhaar card, international air condition company Akurli Mumbai याचा बनावट पगाराचा दाखला आणि त्याच कंपनीचे बनावट ओळखपत्र हे जप्त केलेले आहे. तसेच त्यांनी जे कागदपत्र बनवण्यासाठी जे वापरलेली साधन सामुग्री आहे, कम्प्युटर, प्रिंटर तसेच इतर काही साधन आहे, सामुग्री आहे, ते आपण जप्त केलेले आहे. तर या गुन्ह्याच्या तपास दरम्यान असंही निष्पन्न झालेलं आहे की त्यांनी ठाण्यातील इतर कोर्टात तसेच मुंबई आणि पुण्यामधील काही कोर्टात देखील अशाच प्रकारे बोगस जामीनदार म्हणून हजर राहिलेत आणि बनावट कागदपत्र तयार केले आहे. तर त्याचा आणखीन तपास जो आहे तो आपला चालू आहे.
अ, मॅडम, बनावट कागदपत्र स्वतः बनवत होता का दुसरीकडून बाहेरून बनवून आणले?
आरोपी क्रमांक चार आणि पाच जे आहेत, मेहताब हैदर नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन यांनी त्यांचं मुंब्रामध्ये दुकान आहे झेरॉक्सचं, त्या दुकानामध्ये त्यांनी बनावट कागदपत्र बनवलेले आहे. दुकान जे आहे ते आपण त्याला आरोपीला अटक करून दुकानासंदर्भात कारवाईसाठी आपण पत्रव्यवहार केलेला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील युवासेना आक्रमक, राहुल गांधी विरोधात नोंदवला निषेध. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने यांच्या नेतृत्वाखाली युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक भूषण कांबळी आणि समाजसेवक आनंद फडतरे यांच्या माध्यमातून ठाण्यातील पडवळनगर परिसरात राहुल गांधी विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केंद्र सरकारवर जोरदार निशाणा साधला. जे लोक स्वतःला हिंदू म्हणतात आणि चोवीस तास हिंसा आणि द्वेष पसरवतात ते हिंदू नाहीत, असं वक्तव्य लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केले. मात्र यानंतर ठाण्यातील युवासेनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून ठाण्यातील पडवळनगर परिसरात राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध नोंदवण्यात आला. यावेळी गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणाबाजी करण्यात आली, तर राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक भूषण कांबळी, समाजसेवक आनंद फडतरे, युवा सैनिक राहुल सिंग, कट्टर हिंदू धीरज भैसारे, संदीप मुखर्जी, भरत राठोड, अंकित राठोड, आतिश खरात तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हिंदू नको पण हिंदूंची मतं पाहिजे, हिंदूंच्या बदनामीचा विडा राहुल गांधी यांनी उचलला आहे का, असं वक्तव्य युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक भूषण कांबळी यांनी केलंय.
अ, राहुल गांधींनी जो अ, काल जो प्रकार केला तो फक्त हे स्वतःचा पक्षाच्या चिन्हाचा प्रचार त्यांनी केलेला आहे. देवी देवतांचे फोटो त्यांनी पकडून फक्त एवढंच दाखवलं, हाताचा पंजा, ठीक आहे. त्यांनी सांगितलं अहिंसा, ह्या सर्व गोष्टी त्यांनी अ, सभागृहात मांडल्या आणि सांगितलं देवी देवता. आता मला मला एक प्रश्न विचारायचा आहे राहुल गांधींना की देवी देवतांच्या हातामध्ये तलवारी आहेत, देवी देवतांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहेत, त्रिशूळ आहेत, ते कशासाठी आहेत? वेळ पडल्यावरती आपल्यावरती कोणी अन्याय केला तर तर त्याचा प्रतिकार करण्यासाठी आहे. ते घरा हे नाही ना चपात्या बनवण्यासाठी तर नाही त्या तलवारी वगैरे, आणि धनुष्यबाण फक्त स्वयंवरामध्ये माशाचा डोळा फोडण्यासाठी तर नाही ना. आता कसं आहे की राहुल गांधींना पहिले हिंदुत्व माहीत नाहीये, त्यांचे पूर्वज मुस्लिम असतील, आम्ही मुस्लिम द्वेषी नाहीयेत, पण त्यांनी आमच्या हिंदू लोकांबरोबर बोल बोलणं एवढं त्यांची लायकी नाहीये, कारण स्वतः बाटलेला आहे तो, तर तो आमच्याबद्दल बोलणं, हिंदूंबद्दल बोलणं त्याला शोभत पण नाही. तो पूर्वीपासून हिंदू द्वेषीच होता आणि आता जे त्यांनी बोललं तर फक्त आपल्या हाताच्या पंजाचा पक्षाचा प्रचार केलाय त्यांनी.
रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस बेचाळीसचा एक भाग असलेल्या ठाण्यातील काही रोटरी क्लब्सनी त्यांच्या नवीन वर्षाची सुरुवात ठाणे येथील गुरुद्वारा श्री दशमेश दरबार येथे आध्यात्मिक पूजन व समाजसेवेने सुरुवात करून केली. रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता आणि प्रथम महिला श्रीमती ज्योती मेहता यांनी Rotary Thane Lake City, Rotary Club of Thane Premium, Rotary Club of Thane Green City, Rotary Club of Thane Orion आणि Rotary Club of Hiranandani Estate या पाच रोटरी ठाण्यातील क्लबच्या सभासदांसोबत या कार्याची सुरुवात केली. उत्सव कार्यक्रमात गुरुद्वारातील भावपूर्ण कीर्तनाचा समावेश होता. त्यानंतर एक हृदयस्पर्शी कृती होती, ज्यात रोटरियन्सने अन्नपूर्णा उपक्रमाद्वारे अडीचशेहून अधिक गरजू व्यक्तींना अन्नाचे वाटप केले. यावेळी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता म्हणाले की नवीन रोटरी वर्षाची सुरुवात परमेश्वराचे आशीर्वाद घेऊन आणि आपल्या समुदायाची सेवा करून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. रोटरीतर्फे या वर्षभरात राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती यावेळी त्यांनी दिली. या वर्षभरात रोटरीतर्फे ठाणे जिल्ह्यासाठी विविध सामुदायिक प्रकल्प हाती घेणार असल्याचं मेहता यांनी नमूद केलं आहे. ठाणे महापालिका सोबतच्या एका प्रकल्पात रोटरीने टीबी रुग्णांचे निक्षय मित्र बनण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि तीनशे टीबी रुग्णांच्या पोषण किटचं वाटप करणार असून गरजूंसाठी एक कौशल्य विकास आणि व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र सुरू करणं हे देखील यावर्षी प्रस्तावित आहे.
मैं Dinesh Mehta, Rotary District Governor three one four two. हमारा एरिया जो है थाने रेवेन्यू डिस्ट्रिक्ट और नवी मुंबई है. हम लोग आज फर्स्ट जुलाई से रोटरी का नया साल चालू होता है, तीस जून को लास्ट दिन होता है और जो फर्स्ट जुलाई आज हम लोग अपना अन्नपूर्णा से स्टार्ट कर रहे हैं. हमारा टारगेट है पूरे साल के अंदर जितने बारह महीने होते हैं, बारह महीने जो भी ऑस्पिशियस डे है, उस ऑस्पिशियस डे पे हम लोग अन्नपूर्णा डे सेलिब्रेट करेंगे. आज थाना के अंदर काफी जगह के ऊपर और बाद में कल्याण में, अंबरनाथ में, नवी मुंबई में सब जगह अन्नपूर्णा हो रहा है. आज हमारा टारगेट है दस हजार नीडी पीपल को खाना खिलाने का। तो ये हमारा टारगेट आज पूरा होने जा रहा है और आगे हमारे विजन है कि ये साल के अंदर हम कुछ इम्पैक्टफुल कुछ रोटरी की तरफ से कर पाए, ताकि कम्युनिटी के ऊपर अच्छा इम्पैक्ट हो। उसमें एक हमारा मेजर प्रोजेक्ट है सर्वाइकल कैंसर का, स्किल डेवलपमेंट सेंटर यहाँ सेटअप कर रहे हैं और टॉयलेट ब्लॉक्स बना रहे हैं, तो हॉस्पिटल अपग्रेडेशन है और एनवायरनमेंट के अंदर क्रश पेट बॉटल क्रशिंग मशीन्स लगा रहे हैं। इस तरह से थाने के अंदर हम बहुत काम कर रहे हैं और उसमें हमारा थाने म्यूनिसिपल कॉर्पोरेशन काफी काफी सहयोग करी है हमारे साथ में। तो आने वाला साल हम आशा करते हैं कि काफी अच्छा साल जाएगा और हम कुछ कम्युनिटी को अपनी रोटरी की तरफ से कुछ कर पाएंगे समाज के लिए। और दूसरा हम लोगों ने इनिशिएटिव लिया है जो कि हमारे माननीय प्रधानमंत्री जी का भी एक थ्रस्ट एरिया है टीबी इरेडिकेशन का। हम लोग भी टीबी का निक्षय मित्र के लिए हम लोग पार्टिसिपेट करेंगे और जितना मैक्सिमम होगा टीबी के लिए पेशेंट्स को अडोप्ट करके हमारे रोटेरियंस निक्षय मित्र बनेंगे। और मेंटल हेल्थ के लिए भी हम लोग काफी काम कर रहे हैं। हम लोगों ने एक ऑर्गेनाइजेशन के साथ में एग्रीमेंट भी साथ किया है, उसके लिए भी हम काम करेंगे।
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.